नमस्कार. अफगाणिस्तानातील तालिबानी राजवटीचे परराष्ट्र मंत्री एका शिष्टमंडळासह सध्या आपल्या देशात आलेत, आपल्या भारतामध्ये आलेले आहेत. या देशातील मुस्लिमांना तालिबानी तालिबानी असं हिनवणाऱ्या अंधभक्तांचं आपलं सरकार या तालिबानी परराष्ट्र मंत्र्यांचं आणि त्यांच्यासोबतच्या शिष्टमंडळाचं आगत स्वागत करण्यात सध्या प्रचंड मग्न आहे, प्रचंड व्यस्त आहे. आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी काल त्या तालिबानी परराष्ट्र मंत्र्यांची भेट घेतली, त्यांची सविस्तर चर्चा वगैरे झाली, काही करार मदार वगैरे सोपस्कार झाल्याची वृत्त वाचनात आली. आणि त्यानंतर त्या तालिबानी परराष्ट्र मंत्र्यांनी दिल्लीमध्ये एक पत्रकार परिषद घेतली. त्यात एक अत्यंत भयंकर, अत्यंत संतापजनक असा प्रकार घडला. आजचा एपिसोड बनवण्यासाठी तेच कारणीभूत ठरले. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की पुन्हा एकदा अफगाणिस्तानवरती काही वर्षांपूर्वी कब्जा प्राप्त केल्यानंतर तालिबान्यांनी तिथल्या महिलांचं मोकळेपणानं जगणं हराम करून ठेवलेलं आहे. महिलांच्या, मुलींच्या शिक्षणावरती बंदी घातलेली आहे. घराबाहेर पडताना डोळ्यांव्यतिरिक्त शरीराचा एक सुद्धा अवयव दिसता कामा नये अशा पद्धतीने बुरका किंवा शरीर संपूर्णपणे त्या बुरक्याने झाकून घेणं बंधनकारक आहे. प्रवास करताना महिलेच्या सोबत एक पुरुष नातेवाईक असणं कंपल्सरी आहे. म्हणजेच महिलांनी एकट्याने, एकेकटीने प्रवास करायला सुद्धा बंदी आहे. महिलांना दवाखाने, हॉस्पिटल वगळता अन्य कुठेही अन्यत्र नोकरी करायला पूर्णपणे बंदी आहे. कोणताही व्यवसाय, स्वयंरोजगार करायला तिथे बंदी आहे महिलांना. संपूर्ण देशातील ब्युटी पार्लर्स वगैरे सगळी बंद करण्यात आलेली आहेत. बगीचे म्हणजे आपले गार्डन आणि सार्वजनिक ठिकाणी महिलांना जाण्यास पूर्णपणे बंदी आहे. कोणत्याही प्रसंगावर, घटनेवर महिलांना व्यक्त होण्यासाठी पूर्णपणे बंदी आहे. या नियमांचं तिथे कुणा महिलेने उल्लंघन केल्याचं निदर्शनाला आलं, तालिबान्यांपर्यंत पोचलं की चापकाच्या फटक्यांपासून ते शिरच्छेदापर्यंत कठोर शिक्षा त्या महिलांना दिली जाते. अतिशय मानवताहीन, संवेदनाहीन अशा प्रकारचं तालिबान्यांचं महिलांच्या बाबतचं एकूणच सगळं धोरण आहे. परंतु ते तिकडे त्यांच्या देशात अफगाणिस्तानामध्ये ते ते धोरणं राबवत आहेत अशा प्रकारची, त्यात आपण काही करू शकत नाही वगैरे, तो भाग वेगळा, ते ठीक. मात्र त्यांचे परराष्ट्रमंत्री इकडे आपल्या देशात आल्यावरती पत्रकार परिषद घेतात आणि त्याच्यामध्ये कोणीही महिला पत्रकार असू नये असं आपल्या ब सिस्टीमला सांगतात आणि महत्त्वाचं म्हणजे तसं घडतं सुद्धा. हे किती भयंकर आहे. आपल्या या भारताच्या राजधानीमध्ये, देशाच्या राजधानीमध्ये दिल्लीमध्ये, जिथे आपल्या या देशाच्या विद्यमान राष्ट्रपती एक महिला आहेत, इंदिरा गांधींसारख्या कणखर महिला आपल्या या देशाच्या पंतप्रधान होऊन गेलेल्या आहेत, काही राज्यांच्या मुख्यमंत्रीपदी महिला आहेत. देशाच्या आणि राज्यांच्या राजकारणामध्ये अनेक महिला अगदी गाव पातळीपर्यंत सक्षमपणे कामगिरी करतात. त्या आपल्या या देशामध्ये talibanचा कुणी परराष्ट्रमंत्री येऊन सांगतो की माझ्या पत्रकार परिषदेला महिला आलेल्या चालणार नाहीत, महिला पत्रकार आलेल्या चालणार नाहीत आणि त्याची ती अट मान्य केली जाते, याला काय म्हणायचं? किती भयंकर संतापजनक प्रकार आहे हा. talibanचा परराष्ट्र मंत्री त्यांची तिकडची महिलांविषयीची घृणास्पद धोरणं आपल्या या भारत देशात कसा काय राबवू शकतो? कसं काय त्याला त्यासाठी परवानगी आणि स्वातंत्र्य दिलं जाऊ शकतं? ही आपल्या सरकारची कोणत्या प्रकारची परदेश नीती आहे? आणि त्या पत्रकार परिषदेला कालच्या दिल्लीतल्या जे पुरुष पत्रकार हजर राहिले सगळे, ते सुद्धा किती नेभळट झाले. भर पत्रकार परिषदेमध्ये एकाही पुरुष पत्रकाराने याबाबत त्या तालिबानी परराष्ट्र मंत्र्याला प्रश्न कसा काय विचारला नाही? आमच्या देशात महिलांवर कोणत्याही प्रकारची बंदी नाही, त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे. तुम्ही कोणत्या अधिकारामध्ये महिला पत्रकारांना तुमच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये येण्यापासून रोखता, असा प्रश्न एकाही पुरुष पत्रकाराने विचारू नये. बाहेर आल्यावरती त्याबाबत कुजबूज करून काय फायदा? आपला मीडिया सगळा, विशेषतः दिल्लीतला, हा गोदी मीडियाचा भाग झाल्यापासून केवळ पत्रकारितेची तत्वच विसरलेला नाही, तर स्वत्व सुद्धा गमावून बसलेला आहे. स्वाभिमान, अभिमान, स्वतःचा मान सन्मान सगळं गुंडाळून टाकलेलं आहे या लोकांनी. तुम्हाला महिला पत्रकार प्रेस कॉन्फरन्सला आलेल्या चालणार नसतील आमच्या देशामध्ये, तर आम्ही सुद्धा इथे थांबणार नाही असं सुनावण्याची धमक तिथल्या एकाही पुरुष पत्रकाराने दाखवलेली नाही. हे किती लांछनास्पद आहे. आपल्या सहकारी महिला पत्रकारांसाठी असा प्रश्न विचारला असता, असा आवाज उठवला असता, तर काय देशाच्या परदेशनीतीचा फार मोठा भंग झाला असता काय? आणि झाला असता तर झाला असता. तसंही ही कोणत्या प्रकारची परदेशनीती आहे की ज्या त्या तालिबानी राजवटीला अधिकृत मान्यता तर द्यायची नाही, मात्र त्यांच्या स्वागतासाठी आपल्या या देशामध्ये पायघड्या घालायच्या, त्यांच्याशी करार मदार करायचे, सगळंच आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांच्या आकलनापलीकडचं आहे हे. आणि त्या तालिबान्यांचं पण प्रचंड आश्चर्य वाटतं, ज्यांना महिलांची इतकी ॲलर्जी आहे, महिलांचं कोणत्याही महिलांना कोणत्याही प्रकारचं स्वातंत्र्य द्यायला त्यांचा प्रचंड विरोध आहे. आणि हे तालिबानी शिष्टमंडळ आज आग्र्याला, तिकडे तो आपला tajmahal पाहायला मात्र जाणार आहेत आवर्जून. आपलं केंद्र सरकार आणि युपीचं <laughs> योगी सरकार त्यासाठीची सगळी व्यवस्था आणि बडदास्त पाहणार आहे. पहा, जो tajmahal म्हणजे प्रेमाचं या संपूर्ण जगातील एक सर्वोच्च अतिशय सुंदर असं प्रतीक आहे, जगातील एक आश्चर्य आहे प्रमुख. मुमताज महलविषयी शहाजहानच्या मनामध्ये किती प्रेम आणि आदर होता त्याचं अत्युच्च दर्शन घडवणारी अतिशय अद्भुत अशी ती वास्तू आहे tajmahal म्हणजे.
मात्र महिलांविषयी प्रेम, आदर आदी भावनांचा आणि तालिबान्यांचा दुरान्वयाने सुद्धा यत्किंचित सुद्धा काहीही संबंध नाही. मग कशासाठी ते प्रेमाचं प्रतीक असलेला हा tajmahal पाहणार आहेत? सगळाच ढोंगीपणा. ती tajmahal सारखी प्रेमाचं प्रतीक असणारी वास्तू अफगाणिस्तानमध्ये जर असती, शहाजहाननी जर तिकडे बांधली असती तर एव्हाना त्या तालिबान्यांनी कधीच ती वास्तू उद्ध्वस्त करून टाकली असती. त्या बामियांच्या विशालकाय बुद्धमूर्ती त्यांनी उद्ध्वस्त करून टाकल्याच ना काही वर्षांपूर्वी. अर्थात आता इथे आपल्या देशात सुद्धा tajmahal फारच प्रचंड सुरक्षित आहे असं म्हणता येत नाही. या देशातील हिंदू तालिबान्यांना तो सुद्धा कधीपासून सलतोच आहे. परंतु तो tajmahal म्हणजे या जगातली भारताची एक प्रमुख ओळख आहे. लाखो परदेशी पर्यटक दरवर्षी खास तो tajmahal पाहण्यासाठी भारतामध्ये येतात, त्यातून देशाला मोठा फायदा सुद्धा होतो, म्हणून तो टिकून आहे. अन्यथा आपल्या देशातील या विकृत हिंदू तालिबान्यांनी मागच्या काही वर्षांमध्ये त्याला सुद्धा मुस्लिम वास्तू म्हणून कधीच बुलडोझर लावला असता, परंतु ते करता येत नाही. म्हणून मग तो tajmahal नाही तर ते तेजो महालय आहे, ते हिंदू मंदिर आहे, ते भगवान शिवाचं मंदिर आहे, असे काहीतरी वात्रट चाळे सुरू असतात. आता सुद्धा लवकरच एक काहीतरी तशाच प्रकारचा प्रोपोगंडा चित्रपट येतोय म्हणे ताजमहालावरती. अर्थात तो येईल तेव्हा त्याचा आपण योग्य प्रकारे परामर्श घेऊच आपल्या पद्धतीने, ते असो. प्रश्न एखाद्या परकीय राजवटीचा प्रतिनिधी आपल्या देशात येऊन आपल्या देशातील महिला पत्रकारांना प्रेस कॉन्फरन्सला येण्यासाठी मज्जाव करून या देशातील समस्त महिला वर्गाचा अपमान करण्यासाठी धसतोच कसा हा आहे, आणि सरकार त्यावरती एक ब्र शब्द सुद्धा उच्चारत नाही, हे अधिक संतापजनक आहे, दुर्दैवी आहे. त्या अंजना कश्यप, चित्रा त्रिपाठी सारख्या आणखी बऱ्याच, ज्यांना पापा की परी असं म्हटलं जातं, विडंबन आहे खरं तर ते, अशा अनेक पत्रकार, महिला पत्रकार, अँकर गोदी मीडियात रोज दिवसभर वटवट करत असतात. त्यांना कुणालाही हा कालचा प्रकार अपमानास्पद वाटत नाही. तोंड शिवल्यासारखे याबाबत सगळ्या प्रकारावरती त्या गप्पा आहेत. आणि तुम्हाला सांगतो, काल केवळ इतकंच घडलेलं नाही तर आणखी एक मुजोरपणा त्या तालिबानी शिष्टमंडळाने आपल्या देशामध्ये येऊन केलेला आहे. काल तालिबानी परराष्ट्र मंत्री आणि त्यांच्या शिष्टमंडळाचं आपलं सरकार आगत स्वागत जरी करत असलं तरी त्यांच्या त्या तालिबानी राजवटीला मोदी सरकारने अजून अधिकृत मान्यता दिलेली नाहीये. त्यामुळे पत्रकार परिषदेमध्ये तालिबानने त्यांचा ध्वज लावू नये असं आपल्या सरकारने त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं. परंतु तरीसुद्धा ते म्हणणं धुडकावून लावून तालिबानी परराष्ट्र मंत्र्यांनी तालिबानचा छोटा का होईना परंतु तालिबानी ध्वज आपल्या टेबलावरती पत्रकार परिषदेच्या वेळेला ठेवलाच. आपल्या सरकारचं सांगणं त्यांनी स्पष्टपणे धुडकावून लावलं. ती मुजोरीसुद्धा आपल्या केंद्र सरकारने मुकाटपणे सहन केल्याचं दिसलं. आमच्या देशात तुम्ही महिलांना अपमानास्पद वागणूक देऊ शकत नाहीत, आमच्या महिला पत्रकारांना पत्रकार परिषदेमध्ये येण्यापासून रोखण्याची कृती तुम्ही आमच्या या देशामध्ये करू शकत नाहीत, हे त्या तालिबान्यांना सुनावण्याची धमक आपलं छप्पन इंची वगैरे जे काय सरकार आहे ते अजिबात दाखवू शकलेलं नाही. आणि तालिबानचा झेंडा पत्रकार परिषदेमध्ये मोठाही नाही आणि छोटाही नाही, तो लावू नये असं सांगून सुद्धा त्यांनी तो लावलाच, त्याचा सुद्धा स्पष्ट शब्दांमध्ये निषेध आपण करू शकलेलो नाही. हे सरकार आणि त्यांची नीती केवळ या देशातील मुस्लिमांवरती मुजोरी गाजवण्या इतकीच. अफगाणिस्तानातील तालिबानी इथे आल्यावरती मात्र त्यांच्यासाठी, त्या तालिबान्यांसाठी इथे पायघड्या आणि त्यांच्याकडून होणारे सगळे अपमान देशाचे, या देशातील महिला पत्रकारांचे मुकाट सहन करणं ही आपली परदेश नीती. भारी आहे ना? मोदी है तो कुछ भी, सब कुछ मुमकिन है. बजाओ ढोल. धन्यवाद.